हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बाचू बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे पंधरा गाड्याची आवक असून लवकरच आपण आजचे सोलापूर लिलाव पाहणार आहोत.
बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे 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 तेवीस, साडे तेवीस, पंचवीस बी एन, हजार, ग्यारह, बारह, साडे बारह, तेरह, तेरह बी एन.
पकडी आहे, एकदम बारीक चिंगळीचा काय रेट येते पहा.
हजार, ग्यारह, बारह, बारह सौ, बारह सौ, बारह सौ, बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस.
सव्वीसशे रुपये मीडियम कांदा आहे.
सव्वीसशे रे, साडे चौदा, पंधरा, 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 पंधरा.
फकडीचा पंधराशे रुपये चाललेला आहे, सोळाशे रुपये.
एकोणतीस डॉलर आहे, एकोणतीस सरपंच साहेब.
एकोणतीस रुपये, twenty nine rupees per K G.
पचास, एकवीस सौ, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस सौ रुपये, बावीस.
मीडियम लाल चिंगळे.
साडे बावीस, साडे बावीस, बावीस सौ साठ, सत्तर, अस्सी, बावीस सौ अस्सी, यानी बावीस सौ अस्सी रुपये लिखो. हाँ, बोलो, ग्यारह, तेरह, पंद्रह सौ रुपये, पंधरा सौ रुपये.
मीडियम चिंगळे बावीस सौ अस्सी. बारीक चिंगळी पंधराशे. Twenty seven rupees per K G, सत्तावीस रुपये किलो. चोवीस रुपये kilo, twenty four rupees per K G. बारीक चिंगळी पंधरा रुपये kilo, fifteen rupees per K G. तेहतीस रुपये kilo, thirty three rupees per K G.
होगा तीन हजार पन्नास बारह ना उसके उसके से नमस्कार. या तीन हजार पन्नास, बत्तीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस, छत्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, जान दे, जान दे, तेहतीस, तेहतीस बोलो राजेशू, तीस.
तेहतीसशे रुपये, एक नंबर माल आहे.
तीस, साडे एकतीस, साडे एकतीस, जान दे.
एक नंबर माल आहे.
बत्तीस, बत्तीस रुपये वेसर.
बत्तीसशे रुपये.
पच्चीस, छब्बीस, सत्तावीस.
साडे अठ्ठावीस, मीडियम आहे.
सव्वा बत्तीस, सव्वा बत्तीस.
सव्वा बत्तीस.
साडे बत्तीस.
मोठा माल आहे.
साडे बत्तीस, जान दे. माल आहे. तीन हजार, तीन हजार पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर.
एकतीस रुपये मीडियम.
इक्कीस के तीन हजार.
तीन हजार रुपये मिडियम. नमस्कार शेतकरी राजे,
नमस्कार.
काय आपलं नाव?
अं, रामेश्वर गोडके,
मुक्काम पोस्ट?
ममदापूर.
बर, काय रेट गेला आजचा एक नंबर कांदा?
एक नंबर गेला तेहतीसशे पन्नास.
बर, आज एकूण किती बॅग आणल्या होत्या?
अं, तीनशे दहा, आपलं तीनशे चार.
तीनशे चार. एक नंबरला काय रेट भेटला?
एक नंबरला भेटला तेहतीसशे पन्नास रुपये.
दोन नंबर?
एकतीसशे पन्नास.
एक नंबरच्या किती बॅगा होत्या?
एकशे छत्तीस.
एक नंबर. आणि दोन नंबरच्या?
अं, बहात्तर.
आणि तीन नंबर कसा गेला?
तीन नंबर गेला बघा, तीन नंबर गेला बघा तीन हजार.
तीन हजार.
साडे अठ्ठावीसशे.
चार नंबर?
साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे.
चार नंबर.
हा हा.
अजून काय पाचवा नंबर केलाय काय? ती कसा गेला?
आणि त्यातलं चोवीस होती जरा शायनिंग गेलेली, ती एकतीसशे गेलं.
हां
आणि पकडी गेली एकवीसशे रुपये पकडी.
हां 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 हां
हा, चिंगळी गेली एकोणीसशे रुपये.
बर, झालं एवढंच.
हम्म.
पाच सहा नमुने केलं होतं,
नमुना होता दहा अकरा होता नमुना.
अकरा नमुने होतं.
एवढ्यात एवढी निवड केली होती.
हां, म्हणजे एकूण आज अकरा प्रकारच्या निवडी केलेल्या आहेत. बरं, या निवडीचा काय फायदा झाला का नाही तुम्हाला?
निवडी केली, निवडीचा फायदा होतो ना, मग भावात फरक पडला की.
हां हां आज हां
खालचा कांदा आपला चिंगळी एकोणीसशे गेली.
हां निवड केल्यामुळं दर चांगला भेटला.
हम्म. दर चांगला भेटला.
एकूण किती एकर कांदा आहे तुमचा?
तसं तर माझा सात एकर कांदा होता सगळा.
सात एकर.
हम्म.
बर, मग आत्तापर्यंत किती विकला? आज तर किती पाकिट? तीनशे किती आणली?
तीनशे चार.
आणि याच्या अगोदर
त्याच्या अगोदर तरी सहा पाच सातशे.
सातशे पाकिट, म्हणजे हजार पाकिट.
हम्म. हजार पाकिट बंद आलाय आता.
मग हे सगळा माल हजार पाकिट जो आहे तो किती एकरातला आहे?
हजार पाकिट वय पहिले दोन एकर तीन साडेतीन एकरात
हा, काय साडेतीन एकरातला?
हजार पाकिट तीनशे तीनशे ना.
आता सगळ्याला दीडशे शंभर आवरेज भेटायला लागले, तुम्हाला एवढं कुठनं भेटायला लागले?
ही आता काढलेला माल द्या.
हा हा वाण, ही जी वाण आहे ही कुठला आहे?
हा फुरसुंगी आहे.
पुन्हा फुरसुंगी म्हणते तो आहे का?
नाही नाही, आपला हे पुन्हा फुरसुंगी वेगळा आहे, हे फुरसुंगी वेगळा आहे.
हा हा फुरसुंगी काय अजून काय म्हणाले? फुरसुंगी कसला?
फुरसुंगीच म्हणते याला, फुरसुंगी म्हणते.
हा, ही किती महिन्याचा आहे? म्हणजे
तसं तरी साडेचार पाच महिने खाते.
साडेचार. कुठल्या महिन्यात लागण केलेली होती?
सप्टेंबर
सप्टेंबर, म्हणजे नऊ नवव्या महिन्यात.
सप्टेंबर हा चौदा ऑक्टोबर, नोव्हेंबर, जानेवारी, अं, सप्टेंबर एंडला, एक ऑक्टोबर धरायचं, एक ऑक्टोबर.
नऊ तीन बारा, हा चार साडेचार महिने लागतात म्हणायचं. हा, काय म्हणजे पेरणी केली का लागण केली होती रोपं टाकून?
लावण केली, लावण लावण.
बरं, ह्या वाणाचं काय वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य म्हणजे काय, माल चांगला, फुगवण चांगली होती, आवरेज पडते.
हा हा,
त्या गरव्यापेक्षा ह्याला जास्त आवरेज आहे.
पण दिसायला गरव्यासारखाच आहे की.
नाही नाही, गरव्याचा कटर पांढरा राहतो ते बघा,
हा, ते ह्याचा ह्याचा फिक्कट गुलाबी आहे.
तिकट गुलाबी आहे.
हा, काय हे बियाणं तुम्ही जे आहे घरी बनवताय?
घरी बनवतो घरी. हा,
बर, काय विक्रीसाठी पण ठेवलंय का?
अं, विकतो ना घरचं ठेवून, पुन्हा राहिलेलं विकून टाकतो.
बर, मग <clears throat> तुम्ही क कशा पद्धतीनं म्हणजे बियाची लागवड म्हणजे काय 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 प्रोसेस आहे त्याची?
आता कांदा निघाला का, बिगर नळ्याचा कांदा निवडून शेडमध्ये ठेवायचा
हा, बि बिगर नळ्याचे कांदे एकसारखे निवडून.
निवडून. हा, मीडियम मोठा मधला मधला कांदा ठेवायचा आणि अशा साईजचा दोन नंबरचा पुढचा कांदा ठेवायचा, मोठा कांदा ठेवायचा,
हां हां हां, म्हणजे एकसारखा आणि ते कट करून लावायचे.
कट करून लावायचा.
आणि मग ते किती महिन्यात बी तयार होते?
चार महिने होते ती.
चार महिन्यात बी तयार होते.
हो, चार महिने लागत होते.
बर, मला सांगा, तुम्ही आत्तापर्यंत असं बी तयार करून काय म्हणजे वापरून काय विकलंय का?
विकतो की.
कसं कसं किलो?
आता गेल्या वर्षी भाव कमी होता, तीन हजार रुपये होता किलोला.
कशाला? कांद्याचं बी तीन हजार रुपये किलो?
हा, एक पंचवीस तीस किलो विकलं मी तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये ना? बरं, काय तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव सत्तर एकोणतीस सत्याहत्तर एकोणसत्तर.
हां हां, म्हणजे कोणाला जर काय बियाणं हवं असेल किंवा कांद्याबद्दल अधिक माहिती असेल तर त्या शेतकरी बंधूंना द्या, किंवा कोणाला कांदे पाहिजे असतील तर तुमच्याकडले तो वाण तुम्ही देऊ शकताय.
आता गोट लावला, अर्धा एकर गोट आहे, आता फुलात बाहेर पडलं, देऊ शकता.
आता हे सात एकरामध्ये एक हजार कट्टा निघाला. यावर्षी एकूण उत्पन्न तुम्हाला सात एकरातून किती होत आहे?
काय चार हजार गेलं, बत्तीसशे गेलं, पस्तीसशे गेलं, सरासरी आपला एक दीड हजारला कट्टा पडला एक पन्नास किलोचा कट्टा.
हा, म्हणजे सात एकरात किती एक किती किती उत्पन्न भेटेल यावर्षी?
हजार कट्ट्याचा आपल्याला एक पंधरा लाखापर्यंत पैसे झाले.
पंधरा. आणि त्यात खर्च किती?
खर्च पाच सहा लाख निमास होते खर्च.
पन्नास टक्के खर्च आहे.
इथं कापून आणायला आता ही आणला का माल, त्याला सत्तर बाया गेल्या, सात वीस
हां हां, थोडक्यात पंधरा लाखामध्ये पन्नास टक्के खर्च आहे.
पन्नास टक्के खर्च, पन्नास टक्के पन्नास टक्के
हां, बरं, शेती जीवन कसं वाटतंय? शेतीचा धंदा
चांगला आहे, पण हे सरकार
सरकारचं, बरं, भाजप सरकारचं धोरण हे शेतकऱ्यासाठी कसं वाटतंय?
चुकीचं आहे, चुकी चुकीचं आहे.
काय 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 चुका करायला लागलंय सरकार?
कांदा पन्नास साठ रुपये किलो खायला काय अडचण आहे मला सांगा तुम्ही. पन्नास रुपये खायला काय अडचण आहे?
बरोबर आहे. हां हां
मटण कसं किलो खाता हो? हजार रुपये किलो. मच्छी कशी किलो आहे?
हां,
आठशे हजार रुपये किलो एक कांदा लागतो त्या भाजीला.
हा, बरोबर.
हे हे भावात तुम्हाला परवडतं वाटतं काय? हे परवडत नाही एवढ्या भावात.
हम्म हम्म. मग तेच केंद्र.
ते केंद्र सरकारनं वीस टक्के ते शेतकऱ्याच्या बोकाडे लावून ठेवले. ते निर्यात शुल्क काढा की हटवा की झाली की आता विधानसभा दिल्लीची, काढा की लागून आता, काढा की आता.
हा, <laughs> बरोबर आहे.
झोपला काय आजी दादा? काय झोपला काय?
हम्म हम्म
शेत कसं का म्हटलं का खासदार केला कसं मिळालं नाही खासदार यांचं?
हम्म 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 हम्म
कांदा आणि सोयाबीन, कांदा आणि सोयाबीन, त्याच्यामुळे यांचं लोकसभेला सीट आली नाही ती.
हम्म. पण लाडक्या बहिणीनं कमाल केल्यामुळं शेवटी अं, लाडक्या भावाचं काहीच चाललं नाही. तुम्ही मतदान केलं खरं विरोधात, पण बहिणीने सगळे अं, अं, म्हणजे अं, भाजपकडं मतदान केल्यामुळं आज अं, तुमची निराशा झालेली आहे.
काय नाही काय नाही विरोधात केलं. थांबा आता सोयाबीन कांद्यानं आता मिनी विधानसभा आहे की आता जिल्हा परिषद, तालुका पंचायत, बघू आता भाजपची किती येते.
हा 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 हा.
बरोबर आहे का?
तर मित्रांनो, हे होते.
निर्यात शुल्क कसं, अहो निर्यात शुल्क वीस टक्के जर नसतं का आता हे कांदा पाच हजार सहा हजार पाच हजार आपण परवडतो आम्हाला.
हम्म
सहा हजार एक नंबर, सहा हजार पाच हजार साठ रुपये किलो लय नाही.
हम्म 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 हम्म
मटण खाता हजार रुपये लगेच गिरणीच्या डोळ्यात पाणी आलं.
हम्म
कांदा कापणार किती येईल पाणी या बघा, खाली पाठी ठेवावं लागेल.
हम्म हम्म. बरोबर.
कांदा काप देऊन जे कांदा कापत्या बाया बघा परिस्थिती त्याची येऊन तुम्ही न्यूजवाले न्यूजवाले म्हणते ती गिरणीच्या डोळ्यात पाणी आलं.
हम्म हम्म हम्म
अरे पाणी आलं ते शेतकऱ्या बायाच किती ते पाणी तुम्ही ते बघा ना येऊन. बरोबर आहे का?
हम्म, बरोबर आहे. शेतामध्ये भरपूर कष्ट आहे याची अ, अ, सरकारला अ, नक्कीच जाणीव नाही.
तुमचं बंगल्यात बसून पाणी बावा
आज आपल्याला सोलापूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक तेहतीसशे पन्नास रुपयेचा दर मिळाला आहे, त्याबद्दल अ, मी आपलं अ, अभिनंदन करतो आणि अ, तुमच्या कष्टाला हा असंच यश लेबो आणि अ, तुमचा जो हा संदेश आहे तो सरकारपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी पाठवावा आणि अ, भाजप सरकारनं निर्यात शुल्क जे वीस टक्के लावलेलं आहे ते काढावं अशी अपेक्षा ममदापूरचे शेतकरी अ, घोडके यांनी व्यक्त केली आहे.
तेहतीसशे पन्नास सरकारला जागा व्हा म्हणावा. लोकसभा लोकसभेत तुम्हाला लोकसभेत तुम्हाला झोपिले आणि अजितदादाला जागा हो म्हणाव, अजितदादाला जागा हो म्हणाव. काढा की काढा की लागून आता गांजा लावा परवानगी द्या, गांजा लावायला.
नमस्कार.